अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं देण्यात येणारा तालुका पत्रकार संघातील सर्वोत्कृष्ट पत्रकारासाठी चंदगड टाइम्सचे संपादक संतोष सावंत भोसले यांची तर उत्कृष्ट सामाजिक कार्यकर्त्यासाठी चंदगडच्या एकनाथ म्हाडगुत यांची निवड पत्रकार संघाचे संस्थापक तथा राज्य मराठी पत्रकार डिजिटल मीडियाचे राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल धुपदाळे यांनी जाहीर केलं. रोख रक्कम आणि मानचिन्ह देऊन तालुका पत्रकार संघाच्या वतीनं होणाऱ्या तालुका स्तरावरील क्रिकेट स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या वेळी पुरस्काराचंही वितरण केलं जाणार आहे आणि त्यांना गौरवण्यात येणार आहे. संतोष वसंतराव सावंत भोसले, शिक्षण बी ए, संपादक साप्ताहिक संघ टाइम्स, गेली तीस वर्ष पत्रकारिता क्षेत्रात काम करतात. प्रथम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दैनिक सकाळ सात वर्ष प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम पाहिलं. तसेच दैनिक पुण्यनगरीतील तीन वर्ष प्रतिनिधी म्हणून काम केलं. पंचवीस वर्षापासून दिवाळी विशेषांक प्रसिद्ध करत आहेत. दोन वर्ष दैनिक सह्याद्री दर्पण चालवत आहेत. जिल्हा परिषदेकडून दिला जाणारा छत्रपती शाहू आचार्य अत्रे आदर्श पत्रकार पुरस्कार दोन हजार चोवीस त्यांना मिळाला आहे. सावंत भोसले यांची पत्रकारितेची नोंद घेऊन त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. एकनाथ म्हाडगुत हे चंदगड येथील एका सामान्य शेतकरी कुटुंबातील असून अत्यंत मनमिळाऊ, सामाजिक कार्यात सतत कार्यरत, अनेकांना संकटसमयी मदत करणारा, जसे नैसर्गिक संकट, पाण्यात बुडलेल्यांना वाचवणे, मृतदेह बाहेर काढणे, अपघातग्रस्तांच्या मदतीला धावणे, शर्यतीत भाग व मदत कार्य करणे, गावातील समाजोपयोगी उपक्रमात सहभाग होणे, कोणत्याही प्रकारचा मोबदला आर्थिक सहाय्य हे स्वीकारत नाहीत. अलीकडे चंदगड येथील रस्त्यावरचे सर्व खड्डे स्वतः श्रमदान करून त्यांनी बुजवले आहेत. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि डिजिटल मीडिया परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाकडून पत्रकार दिनाच्या निमित्ताने झालेल्या कार्यक्रमात चंदगड तालुका पत्रकार संघाने तालुका उत्कृष्ट पत्रकाराच्या पुरस्कारासाठी जिल्हा पुरस्कार प्राप्त पत्रकार संतोष सावंत भोसले यांची तालुका उत्कृष्ट पुरस्कारासाठी तर तालुका उत्कृष्ट सामाजिक कार्यकर्ता म्हणून चंदगड येथील एकनाथ म्हाडगुत यांची निवड जाहीर केली. हे पुरस्कार चंदगड तालुका पत्रकार संघाचे संस्थापक अनिल धुपदाळे यांच्या आईवडिलांच्या स्मरणार्थ दिले जातात. पुरस्काराचं हे तिसरं वर्ष आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता पाहत रहा D B C live news.